हॅलो.
हॅलो.
ही माझी भाची आहे वैभवी, माझी लाडकी भाची आहे ना बाबू? हां, आणि मी तिचा लाडका मामा हो ना ग? येस.
डान्स.
डान्स करतेस? मग गाणं लावलं पाहिजे ना, सॉन्ग पाहिजे का नको तुला?
गाणं लावते.
मग सॉन्ग लाव आणि त्याच्यावर डान्स कर.
मोबाईल मध्ये लाव.
टीव्हीवर आहे ना तिकडे.
टीव्हीवर पण लागतं, पण तुझ्या मोबाईलवर पण लाव. या ब्लूटूथ मध्ये गाणं लागतं.
अगं पण ब्लूटूथ मग हे कसं करणार, शूट कसं करणार? तू तिथे लावलं पाहिजे ना टीव्हीवर.
अरे दादा मामा, तुला माहिती आहे का?
हां. काय?
हे असतं ना हे, ह्याला लाईट लागते, मग चालू होतं.
हां. होय.
हे दाबला.
अच्छा, मला नव्हतं माहीत.
हे दाबायचं नाही.
हां.
आणि हे पण नाही.
हां.
हे पण.
अच्छा.
हे दाबायचं नाही, हे पण नाही दाबायचं.
नाही दाबायचं?
हा, हे पण नाही, कुठलंच दाबायचं नाही.
अच्छा.
फक्त हे, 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 हे.
अच्छा.
आणि इथलं हे बंद होतं.
होय.
मोबाईल आधी गाणं लावायचं आणि मोबाईल चालू करायचा, मगच लागतं.
हां. होय. <laughs> हुशार आहे तू.
मम्मी अशी म्हणली, मम्मीने हात असा केला.
असा गेला?
हा.
म्हणजे काय?
मम्मानी.
म्हणजे काय? ओके, मस्त, ऑल the best.
हा.
असं होय?
हम्म.
हं.
लाव गाणं, लाव की.
काय करायचं, काय करायचं?
गाणं लावायचं.
अ मग टीव्हीवर लाव ना ग. तिथं टीव्ही आहे की नाही आपल्याकडे? तू टीव्हीवर लाव.
दादा मामा, खुद खुद कृष्ण पण लागतं माझ्या कृष्णाला.
हा. होय.
हम्म. दादा मामा, तुला बुक दाखवू का?
हां.
कसले बुक आहे माझ्याकडे? एवढे सगळे, अजिबात बुक नाहीयेत माझ्याकडे. माझ्याकडे फक्त तीनच बुक आहेत ना.
काय करते तू? क्लिप कशाला लावतेस?
क्लिप लावायला पाहिजे.
कशाला?
केस पुढे येतात.
नाही देत तसे.
येत्या.
आता हे काय केलंस तू? हुशार मुलगी, सभ्य मुलगी, हां, गुड गर्ल.
एवढी दोनच क्लिप. हे बघ.
अरे लावलेच बाबू लाईट. हां, लागली ये.
कीबोर्डची पण लाईट लागायला पाहिजे.
हा, लागते, तू ये इकडे.